हॅलो, नमस्कार मंडळी,
हॅलो, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना?
मी शीतल.
मी सुहानी.
आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आला आहोत तुमच्यासाठी sight words. तर साईट वर्ड आज आपण ग्रेड वाईज बघणार आहोत, म्हणजे जसे की junior K G, senior K G, first grade, second grade, third grade. Sight word हे मुलांना रीडिंगसाठी खूपच हेल्प करत असतात. साईट वर्ड म्हणजे आपण मुलांनी डायरेक्ट आपण एक नजर टाकली की त्यांना ते वाचता यायला पाहिजेत, म्हणून आपण साईट वर्ड हे सेपरेटली घेत असतो की मुलांना इंग्लिश वाचन इझी जावं म्हणून. याआधी सुद्धा मी पार्ट वन साईट वर्डचा बनवलेला आहे, पण आज आपण ग्रेड वाईज बघणार आहोत. जर तुमचा मुलगा फर्स्ट ग्रेडला असेल पण त्याचे जर प्रायमर, प्री प्रायमरचे तुमचे साईट वर्ड्स घ्याय घेतले नसतील आणि तो अजूनही इंग्लिश रीड करत नसेल तर तुम्ही त्याची सुरुवात प्री प्रायमर पासूनच करू शकता. त्यांना असं समजायचं नाहीये की मुलगा फर्स्ट ग्रेड म्हणजे म्हणजे त्याला प्री प्रायमरचे प्रायमरचे वर्ड्स माहीतच असतील, असं समजायचं नाहीये. आपल्याला डायरेक्ट स्टार्टिंग पासून ॲज अ बिगिनर समजून त्याची प्रॅक्टिस घ्यायची. साईट वर्ड्स आपण सेपरेटली का शिकवत असतो, कारण हे हाय फ्रिक्वेन्सी वर्ड असतात. मुलांना हे रीडिंग करताना खूपचदा येत असतात, परत परत येत असतात, म्हणून त्यांना हाय फ्रिक्वेन्सी म्हटलं जातं. त्याचप्रमाणे साईट वर्डला डॉल्च वर्ड्स असेही म्हटलं जातं, कारण एडवर्ड डॉल्च यांनी साईट वर्ड फाइंड आउट केले आहेत. त्यांनी जवळजवळ टू फिफ्टी साईट वर्ड शोधले आहेत, कारण तेव्हा मुलांना रीड करायला डिफिकल्टी येत होती, म्हणून त्यांनी साईट वर्डचा वेगळा सेट बनवून टाकला आणि तो हे साईट वर्ड मुलांना सेपरेटली शिकवल्यामुळे मुलं इझिली रीड करायला लागले. कारण जोपर्यंत फोनिक साऊंड मुलांना आपण शिकवत असतो, जेव्हा मुलं रीड करायला लागतात तेव्हा साईट वर्डचा हाय फ्रिक्वेन्सीमध्ये यूज होत असतो, म्हणून साईट वर्ड मुलांना सेपरेटली शिकवणं खूप गरजेचं आहे. मी आधी सुद्धा साईट वर्डवरती दोन तीन व्हिडिओज बनवलेले आहेत की तुम्ही कशा पद्धतीने मुलांसोबत प्रॅक्टिस करू शकता, मुलांकडून कसे रीड करून घेऊ शकता. मी एक गेमही दाखवला होता, तो ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा, त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चला तर मग आजचे हे सगळे वर्ड्स आपल्याला सुवानी रीड करून दाखवणार आहे. तर हेच तुम्ही व्हिडिओ चालू असताना सुद्धा तुमच्या मुलां मुलांकडून रीड करून घेऊ शकता किंवा त्यांना नोट करायला लावू शकता. चला तर मग बघूया. Are you ready?
Yes.
तर आपण स्टार्ट करणार आहोत प्री प्रायमर पासून.
Funny, come, help, make, where, find, away, run, jump, here, said, not, little and. Wait wait mummy, तुम्ही व्हिडिओला लाईक केलं का? नसेल केलं तर करून द्या, कमेंट पण नक्की करा.
चला आता रीड करूया.
Yellow is blue, big, red, my, down, me, play, can, Look up.
तर अशा पद्धतीने हे वर्ड्स मुलांना ज्युनियर के जी प्ले ग्रुपला येत असतात. तर हे वर्ड मुलांना रीड करता येणे खूप गरजेचे आहे आणि हे वर्ड त्यांना आपल्याला रोज वाचायला लावायचे तरच ते त्यांच्या लक्षात राहतील. आता वळूया प्रायमरी म्हणजे सिनियर के जीला जे वर्ड्स येत असतात ते आपण आता बघणार आहोत.
Have, black, white, pretty, brown, good, please, under, ride, there, new, must, eat, want, went.
हे वर्ड सगळेच सुवानीचे गेलेले आहेत. मी तिच्याकडून खूपदा प्रॅक्टिस घेऊन घेतली आहे. मुलांकडून प्रॅक्टिस घेणं खूप गरजेचं आहे, तरच ते त्यांच्या लक्षात राहतात. आणि मी फोनिक साऊंडवरती, रीडिंगवरती खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. जर तुमच्या मुलांना english रीडिंग करायला प्रॉब्लेम होत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप सारे व्हिडिओज मी अजून पुढे सुद्धा घेऊन येणार आहे. आणि मागचे व्हिडिओ तुम्ही जर नसेल बघितले तर नक्की बघा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. या व्हिडिओमुळे तुमची मुलं english हंड्रेड पर्सेंट रीड करायला लागतील. सुवानी आता फर्स्ट ग्रेडला आहे आणि तिचं english खूपच छान ती आता रीड करत असते. सो तुमची मुलंही रीड करतील, त्यासाठी त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. अजून रीडिंगवरती खूप सारे व्हिडिओज, ते सगळे व्हिडिओज तुम्ही नक्की बघा. तर रीडिंग सोबतच मुलांना english बोलता येणं पण गरजेचं आहे, तर त्यावरती सुद्धा मी व्हिडिओज घेऊन येत असते. आताच मी रिसेंटली हा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आई मुलीच्या गप्पा, त्याचप्रमाणे एखादा मित आपल्याला आपल्या मित्राशी गप्पा मारायच्या असेल तर ते आपण कशा पद्धतीने मारू शकतो इंग्लिशमध्ये, त्यावरती मी आज स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तो नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता फर्स्ट ग्रेडचे जे साईट वर्ड तुम्ही मुलांना शिकवू शकता ते आपण रीड करूया.
After, round, again, thank, think, could, them, ask, just, over, every, going, were, old, any, walk,
आता सेकंड ग्रेडचे words,
would, found, be, because, those, around, before, always, pull, both, upon, these, wish, which, read, write, fast.
right, very good, wonderful. This is now third grade.
Seven, pick, bring, Drink, myself, together, never, better, start, carry, small, kind, today, eight, hot, draw.
So हे सगळे साईट वर्ड्स होते जे मुलांना रीड करायला खूपच हेल्पफुल असतात. मुलं जर स्टोरी रीड करत असतील, त्यांचे टेक्स्टबुक रीड करत असतील, तर हे असे वर्ड्स आहेत जे खूपच हाय फ्रिक्वेन्सीमध्ये बुक्समध्ये येत असतात. तर मुलांना हे नोट करायला लावा. तुम्ही ह्या बोर्डचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, नंतर तुम्ही नोट करून मुलांसोबत प्रॅक्टिस करू शकता. I hope तुमचा स्क्रीनशॉट घेऊन झाला असेल. तर ह्या वर्डची जर आपल्याला आपल्या मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची असेल तर एक ट्रिक आहे. जर मुलं कुठं अभ्यास करायला तुमच्या घरामध्ये एखाद्या जा-, एक मुलांची एक फिक्स जागा असते जे तिथं अभ्यास करायला बसत असतात, तर तिथं तुम्ही ह्या वर्ड्स एका पेजवरती लिहून काढून हे सगळे वर्ड्स तिथं तुम्ही स्टिक करून द्या. म्हणजे मुलगा येता जाताना ते वर्ड्स बघत असेल किंवा मुलं फ्रीज परत परत ओपन करत असतात तर तुम्ही फ्रीजवरती सुद्धा ती प्रिंटआउट काढून स्टिक करू शकता. म्हणजे मुलं काय येता जाताना त्यांची नजर पडेल आणि ते रीड करतील. याच्याने सुद्धा खूपच हेल्प होते मुलांना कुठलेही वर्ड्स लक्षात ठेवण्यासाठी. सो ही ट्रिक नक्की तुमच्या मुलांसोबत वापरून बघा. त्याचप्रमाणे मुलां जर तुमची मुलं रीड करायला अजून लागले नसतील तर त्यांना तुम्ही आधी फोनिक साऊंड शिकवू शकता. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मुलांना साईट वर्ड कधी शिकवायचं स्टार्ट करायचं, तर त्यासाठी तुमची मुलं जर कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स व्यवस्थित ओळखायला लागले असतील विदाऊट एनी कन्फ्युजन, तर तुम्ही त्यांना साईट वर्ड्स शिकवायचं चालू करू शकतात. आणि साईट वर्डच्या सोबतच तुम्ही त्यांना फोनिक साऊंड सुद्धा शिकवायचं स्टार्ट करू शकतात. तर फोनिक साऊंडसाठी सुद्धा आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, हा व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्यामध्ये फोनिक साऊंड दिलेले आहेत. फोनिक साऊंड नंतर येतात two letters word, three letter words, ते तुम्ही मुलांना शिकवू शकतात. आणि त्याच्यानंतर येतात small small sentences, तर त्यावरती सुद्धा मी एक बुक सजेस्ट केलेला आहे. तर त्या बुकचं नाव आहे The Cat in the Hat. So याचं फेवरेट बुक आहे. मुलांना खूपच रीड रीडिंग करायला मजा येत असते आणि आपण मुलांना जेव्हा सुरुवातीला रीडिंग शिकवत असतो तेव्हा त्यांना तेच रीड करायला जा रीड करायला द्या जे रीड करून त्यांना एक म-, मजा येत असेल, तसेच त्यांना बुक्स द्या. तर हे बुक तुम्ही तुमच्या मुलांसाठी मागवू शकता. बुकची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे बुक तुमच्या मुलांसाठी नक्की मागवा, कारण ह्या बुकचे मुलांना खूपच छान बेनिफिट्स होणार आहेत रीडिंगसाठी. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओला तुम्ही लाईकही केलं असेल आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कॉमेंट थ्रू सांगितलं सुद्धा असेल.
So that's all for today.
See you in the
Next video.
thank you.
Thank you.